कुर्ल्याचा तो बेसबड गाडी निष्काळजीपणे चालवून अपघात केलेला जो ड्रायव्हर आहे, संजय मोरे नाव आहे त्याचं, त्याला काही जामीन मिळत नाही. एक तर तो ड्रायव्हर आहे, त्यामुळे त्याच्या मागे काही कुठल्या संघटना पक्ष नाही. बरं, त्या संजय मोरेची जात नेमकी काय आहे ती असली तरी देखील काही जातवाले हल्ली उभे राहतात, काय गुन्हेगार असतात तरी त्याच्यामागे जातीचे लोक उभे राहतात, आपण बघतो तो. पण त्याला जामीन देत नाही आहेत. मोठमोठ्या पॉश कारवाल्यांना चोवीस तासात, अठ्ठेचाळीस तासात, आठ तासात, दोन तासात ऑन the spot जामीन मिळत आहेत चार चार माणसं चिरडल्याबद्दल. या मोरेला जामीन देत नाहीत. बरं, तो दारू प्यायला होता का? नाही. हा ठीक आहे, तो म्हणतो गाडीत बिघाड होता, हे म्हणतात नाही, पण तो हेही सांगतोय की मला ट्रेनिंग कागदोपत्री दिलं, पोहण्याचा तलावाऐवजी गादीवर शिक्षण द्यावं तसं केलं आणि मला गाडी चालवायला सांगितली, त्यामुळे तो अपघात झाला. पण त्याची बाजू घेणार कोण आणि कशा करता घेणार? स्वार्थ नाही ना.